Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. सध्या लग्न सराईचे दिवस आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या भरजरी साड्यांची खरेदी या दिवसात आवर्जून केलीच जाते. कांजीवरम, बनारसी, गडवाल सिल्क, नल्ली सिल्क, संबळपुरी अशा साड्या या दिवसात खूप चालतात. महाराष्ट्राची पैठणी ही या लोकप्रिय साड्यांच्या यादीत आहे, पण त्यासोबतच महाराष्ट्राची ओळख सांगणाऱ्या इतर साड्याही आहेत, त्या तुम्ही लग्न सराईत घेऊ शकतात. त्या कोणत्या, त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या साड्यांच्या यादीत पैठणीचा पहिला नंबर येतो. महाराष्ट्राची ओळख सांगणारी पैठणी आज जगभरात गाजत आहे. तिच्यावरच्या बुटी आणि तिची काठ ही त्याची ओळख आहे. लोटस पैठणी, मुनिया पैठणी असे त्यात कित्येक प्रकार असून पैठणी अतिशय महाग मिळते, पण सेमी पैठणी ही सॉफ्ट सिल्कच्या प्रकारातही मिळते आणि ती त्याची किंमत सर्वसामान्यांना परवडू शकते. दुसरी साडी आहे हिमरू साडी. ही साडी मूळची महाराष्ट्रातल्या औरंगाबादची, म्हणजे आताच्या छत्रपती संभाजीनगरची. मोहम्मद बिन तुगलक यांच्या राजवटीत हिमरू कला सुरू झाली असं म्हणतात. रेशीम आणि कापूस यांच्या धाग्यातून हिमरूची निर्मिती होते आणि ती अतिशय तल्लम असते. या साडीवर जे नक्षीकाम असतं त्यावर फारसी डिझाईनचा प्रभाव दिसून येतो. अतिशय बारीक आणि गुंतागुंतीचं विणकाम म्हणून हिमरू कला, हिमरू साडी ओळखली जाते. तिसरी साडी आहे इरकल साडी. इरकल साडी ही मूळची कर्नाटक इरकल शहराची असली तरी महाराष्ट्रातही ही साडी खूप पूर्वीपासून विणली जाते. सुती धाग्यामध्ये असणारी इरकल आता सिल्क प्रकारातही मिळते आणि तिची किंमत 7000 पेक्षा जास्त असते. सिल्क इरकल साडीला लग्नसराईच्या दिवसात खूप मागणी असते. आणि चौथ्या नंबरवर आहे खण साडी. खण साडी ही सुद्धा महाराष्ट्रातली पारंपरिक साडी म्हणून ओळखली जाते. 8व्या शतकात या साडीची निर्मिती सुरू झाली असं मानलं जातं. वरवर या खण साडी आणि इरकल साडी सारख्या वाटत असल्या तरी त्यांची विणकाम धाटणी पूर्णपणे वेगळी असते. इरकल साडीचा मुख्य भाग पूर्ण प्लेन असतो, तर खण साडीचा मुख्य भागही दोन रंगाच्या धाग्यामध्ये विणला जातो. पाचवी साडी आहे नारायणपेठ साडी. नारायणपेठ हा देखील साडीचा एक अतिशय सुंदर आणि देखणा प्रकार आहे. लग्नसराईत या साडीला विशेष मागणी असते. तिचे आकर्षक आणि मोठे काठ ही त्याची ओळख आहे. काही साड्या प्लेन असतात तर काही साड्यावर बुटी असते. ही साडी अतिशय तल्लम आणि वजनाने हलकी असते, त्यामुळे कॅरी करायला सोपी जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.